डिअर काका, आज तुमचा निरोप समारंभ. तर सर्वप्रथम तुम्हाला रिटायरमेंटच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जी कर्तव्यनिष्ठ वर्षे तुम्ही तुमच्या कामासाठी दिलेत ते अगदी वाखाणण्याजोगे आहेत. आणि या निरोप समारंभानिमित्त एक छोटासा व्हिडिओ मेसेज तुमच्यासाठी, कारण नेहमीप्रमाणे हाही फंक्शन आम्हाला अटेंड करता येणार नाही. आपल्या आयुष्याचे 33 वर्ष महाजिनको ऑर्गनायझेशनला देणं आणि ते सडनली सोडणं हे अगदी डिफिकल्ट आहे, कारण आम्हा सर्वांनाच माहिती आहे की तुम्हाला तुमचं काम किती आवडतं ते. आणि हेही माहीत आहे की काही दिवसांपासून तुम्ही फार विचार करतायत की आता रिटायर झाल्यावर मी तरी काय करणार म्हणून. काकांनी त्यांच्या आयुष्याच्या नोकरीची जी 33 वर्षाची घोडदौड ही अगदी सक्सेसफुली पूर्ण केली आहे. आणि ही 33 वर्षाची जर्नी पूर्ण करताना तुम्ही तुमचे काम हे अगदी शिस्तीने, चोखपणे, प्रामाणिकपणे आणि अगदी वक्तशीरपणे पूर्ण केलेत. आणि आमच्यासारख्या लहानांना तुमच्याकडून ह्या गोष्टी अगदी शिकण्यासारख्या आहेत. तुम्ही तुमच्या कामाबद्दल किती कर्तव्यनिष्ठ आहेत हे तुमच्या सहकाऱ्यांना माहीतच असेल, कारण अगदी दिवाळी असो किंवा कुठलाही सण असो, तुम्ही तुमची जबाबदारी अगदी चोखपणे पार पाडली आहे. त्यासाठी मग काकूंनी एकटेच सगळे सण सेलिब्रेट केले असतील, त्यासाठी तुम्हाला काकूंचा थोडा रागही सांभाळावा लागला असेल. पण आता तुम्ही ते सगळे सण किंवा सगळे फंक्शन्स अगदी सोबत राहून सेलिब्रेट करणार आहात. काकांनी त्यांच्या नोकरीची जबाबदारी ही जशी पूर्णपणे पार पाडली आहे, तशीच त्यांनी त्यांच्या कुटुंबाची जबाबदारीही अगदी यशस्वीरित्या पार पाडली आहे. काकांनी त्यांच्या कुटुंबाकडे, त्यांच्या मुलांकडे अगदी चोखपणे लक्ष दिले आहे. मुलांना उत्तम शिक्षण दिले, त्यांना चांगले संस्कार दिले. जीवनातील त्यांचा हा प्रवास अगदी सोपा नव्हता. लहानपणापासून वडिलांची सोबत नसतानाही त्यांनी त्यांचे शिक्षण पूर्ण केले, स्वबळाने नोकरीवर लागलेत आणि आयुष्यातील कितीही मोठे संकट असले तरी ते खंबीरपणे पार पाडलेत. कुटुंबाकडे लक्ष देताना काकांनी शेजारी, नातेवाईक, मित्रमंडळी हे सुद्धा जपलेत. कुणाचेही सुखदुःख असेल तर ते त्यात सहभागी झालेत आणि त्यानंतर जर कुणाला कुठलीही मदत लागली असेल तर तेही त्यांनी मदत पूर्ण केली आहे. सर्वांना चांगल्या गोष्टीसाठी त्यांनी नेहमीच एनकरेज केलं आहे. काकांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या नोकरीच्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना त्यांच्या लाईफमधल्या चढ उतारामध्ये, त्यांच्या सुखदुःखामध्ये आणखी एका व्यक्तीचा सिंहाचा वाटा होता, तो म्हणजे आमच्या लाडक्या काकूंचा. घरची संपूर्ण जबाबदारी सांभाळून, स्वतःची नोकरी सांभाळून, मुलांकडेही लक्ष दिलं, सर्व नातेवाईक जपले, सर्वांच्या सुखदुःखात सहभागी झाल्यात आणि सर्वांना आईप्रमाणे प्रेमळ मायाही दिली. मला माहीत आहे की माझ्या आईच्या आजारपणात, sorry, I am getting <laughs> little bit emotional, but fine. कारण मला माहीत आहे की आईच्या आजारपणात किंवा ती गेल्यानंतर जी काळजी आणि प्रेम तुमच्या दोघांकडून आम्हाला मिळालं आहे ते शब्दातही व्यक्त करण्यासारखं नाही आहे. रिटायरमेंटच्या या दिवसानिमित्त मला खरंच तुम्हाला हे सांगू वाटतं की आम्हाला तुमचा खूप अभिमान आहे आणि खूप कौतुक आहे. माझं जनरली तुमच्याशी फार कमी बोलणं असतं, जनरली मी काकूंसोबत किंवा चिऊ बरोबरच फार बोलत असते, पण या कार्यक्रमानिमित्त मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही खरंच खूप स्पेशल आहात आमच्यासाठी. We all love you so much. आणि ईश्वरचरणी हीच प्रार्थना करते की रिटायरमेंट नंतरची तुमची जी लाईफ आहे ती सुखी, आनंदी, निरोगी आणि दीर्घायुषी असो. ज्या गोष्टी, ज्या छंद तुम्ही तुमच्या नोकरीमुळे पूर्ण करू शकले नाहीत, तर होप सो तुम्ही आता ते कराल. I know तुम्ही तुमच्या कामाला खूप मिस कराल ते. आणि लाईफची ही जी सेकंड इनिंग आहे तेही तुम्ही सक्सेसफुली पूर्ण कराल हीही अपेक्षा आहे. तुमच्यासाठी या दोन कवितेच्या ओळी. आयुष्याच्या प्रत्येक वळणात तुमच्या आयुष्यात आनंद यावा. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा आणि यापुढचा प्रवासही हसत अन सुखद आनंद देणारा असावा. Don't simply retire from something, have something to retire to. Congratulations on your retirement and all the incredible years of your work you put into getting there.
Congratulations, Kaka, on your retirement and best wishes for your next endeavors.
Congratulations on your retirement, Azoba. We love you, Azoba.
We miss you. Bye.
Thank you काका, we love you so much. रिटायरमेंटच्या या दिवसानिमित्त मला खरंच तुम्हालाही सांगू वाटतं.